राज्यासह देशभरामध्ये दिवाळीची धामधूम सुरू आहे. दिवाळीची खरेदी देखील मोठ्या जोरासोराने सुरू आहे. मोठी उलाढाल जी आहे बाजारपेठेमध्ये पाहायला मिळत आहे. Ahilyanagar शहरामध्ये देखील जे आहे बाजारपेठा गिरायकांनी जे आहे खुलून गेलेलं आहे. ग्राहकांनी जे आहे अगदी मिठाई खरेदी असेल, त्याचबरोबर कपडे खरेदी असतील किंवा फराळाचे खरेदी असतील, या सर्व जी बाजारपेठ आहे ती खुलून गेलेली आहे. आपण सध्या Ahilyanagar शहरातील जे एकोणीसशे एकवीस सालापासून जे सुरू असलेलं बन्सी महाराज मिठाई आहे, या मिठाईच्या दुकानामध्ये आहोत. या मिठाईच्या दुकानामध्ये देखील खरेदीसाठी जे आहे ना ग्राहकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. दिवाळीची जी खरेदी आहे ती मोठ्या प्रमाणावर केल्याचं पाहायला मिळत आहे. दिवाळीनिमित्त जे कायमच सुरू असलेलं जे मिठाई आहे, मिठाई खरेदी केली जाते मोठ्या प्रमाणावर. हे मिठाईचे दुकानं सध्या तुडुंब भरलेले पाहायला मिळत आहे. मिठाईंच्या जे दुकानं आहेत त्यामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळते. ग्राहक जे आहेत ते दिवाळी सणानिमित्त मिठाई खरेदी करत आपल्या घराचा आनंदोत्सव जे आहे तो साजरा करताना पाहायला मिळत आहे. आपण सध्या पाहू शकतो की ह्या बन्सी महाराज मिठाईवाले वेगवेगळ्या प्रकारचे जे मिठाई आहेत, गिफ्ट्स असतील, जे आपण दिवाळीनिमित्त जे आपण नातेवाईकांना, आपल्या कुटुंबातील सदस्यांना किंवा मित्रपरिवाराला जे वाटायचे जे गिफ्ट्स आहेत दिवाळीनिमित्त, त्याचे देखील जी प्रकार आहेत ते मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत आपण पाहू शकता कशा पद्धतीने जे आहे हे दिवाळीचे जे गिफ्ट्स आहेत त्याचे खरेदीचे इथे सगळी झुंबड जे आहे ती उघड उडालेली आहे. अनेक प्रकारे जे आहे ते दिवाळीचे गिफ्ट्स आलेले आहे. वेगवेगळ्या मिठाई असतील, या सगळ्या मिठाई आलेल्या आहेत. त्याचबरोबर जे ड्रायफ्रुट्स आहेत ते देखील या सगळ्या प्रकारामध्ये मोडले जातं. आपण सध्या पाहू शकतो बन्सी महाराजची ही जी गोल्डन मिठाई आहे ही देखील सध्या मोठ्या चर्चेचा विषय आहे. ही गोल्डन प्लेटेड जे मिठाई आहेत या मिठाई आहेत, त्यासोबत ड्रायफ्रुट्स देखील या सगळ्या मिठायांमध्ये ठेवलेला आहे. आपण या प्रकारे हा सगळा पूर्ण पोर्च आहे हा सगळा मिठायांनी भरलेला आहे. यामध्ये गोल्ड प्लेटेड, सिल्वर प्लेटेड, त्याचबरोबर इतर प्लेटेड जे आहे चांदीचा वर्क असेल, अशा प्रकारे हे सगळे गिफ्ट्स जे आहेत ड्रायफ्रूटचे हे बनवले आहेत. सध्या आपण दिवाळीच्या फराळाचं देखील खरेदीसाठी इथे ग्राहक आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये बाकरवडे असतील, त्याबरोबर करंजी, शेवया, त्याच्याबरोबर मसाला सेव असेल, भडंग असेल, भजी सेव असेल, त्याचबरोबर जे आहे रामप्रसाद चिवडा असेल, याचबरोबर जे आहे चकली असते, करंजी असते, या सगळ्या प्रकारांचं जे आहे इथे खरेदीसाठी आता ग्राहक जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. आपण काही ग्राहकांशी बातचीत देखील केलेली आहे, त्यांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतलेल्या आहेत. दिवाळीची खरेदी कशी सुरू आहे हे सगळं आपण त्या ग्राहकांकडून जाणून घेऊया.
अ, नमस्कार. सर्वप्रथम सर्व ग्राहकांना आणि नगरकरांना अ, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही अ, जे आपला ग्राहकांचा उत्साह आहे, दिवाळी म्हटलं की आपल्या सगळ्यात भा- आपल्या भारताचा सगळ्यात मोठा सण असतो, तर त्याच्यासाठी सगळ्यांच्या घरामध्ये मिठाई असते. आणि आपल्याकडे जसं तुम्ही सगळे आता अ, बघितलंय की अ, आपले दिवाळी फराळ दिवाळी फराळ झाले, दिवाळी फराळ ड्रायफ्रूट बॉक्सेस आहे, गिफ्ट हॅम्पर आहे, मिठाई बॉक्सेस आहे. तर हे सगळी रेंज जी रेंज आहे ते सगळे आपल्या दालनात, जे गुलमोहर रोडचं दालन आहे आपलं, इकडे सगळे उपलब्ध आहे. आता ग्राहकांचं एवढं प्रसिद्ध असतं की आपल्याला नवीन नवीन काही करावं लागतं. जसे आम्ही ड्रायफ्रूट बॉक्सेस आहे, त्याच्यामध्ये एक मोठं अँबॅसिडर बॉक्स आहे, ते एक फाईव्ह थाउजंड रुपीजचं कस्टमाइज बॉक्स आहे आपलं ते. तर ते आम्ही प- ग्राहकांसाठी वेगळं काहीतरी गिफ्टिंगसाठी ते आम्ही त्याच्यात हे केलेलं आहे, ठेवलं आहे. त्याच्यानंतर फराळामध्ये आपल्याकडं कमीत कमी सत्तर ते ऐंशी प्रकारचे आम्ही फराळ, जसे सगळ्यात जास्त आपलं रनिंग आहे करंजी, अनारसे, चकली, शेव, अ, शंकरपाळे, गावरान तुपातले बेसन लाडू, मोतीचूर लाडू, हे सगळे आपल्या दालनात उपलब्ध आहे. ग्राहकांचा एवढा विश्वास आहे, मी एवढंच बोलू शकतो की अ, एकशे चार वर्ष आपली परंपरा चालू आहे ही. आपल्या आज आपली पाचवी पिढी हे बन्सी महाराज हे आपल्या इकडे कार्यरत कार्यरत आहे आणि हे अ, सगळं शक्य झालंय फक्त ग्राहकांच्या विश्वासामुळं. आणि आपली जी आहे, आम्ही फक्त जे सर्व्हिस, त्याच्यानंतर आपली quality, no quali no quality compromise, याच्यामुळे सगळं आपलं शक- शक्य झालं आहे.
आपले जे दुकान आहे ते आपली सहावी पिढी हे काम करते. ग्राहकांच्या आशीर्वादाने व पूर्ण पुण्याने आम्ही व्यवस्थित सांभाळतोय. आपल्या दुकानात स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा आणि सगळ्यात महत्त्वाचं गिरायकाचा विश्वास, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तो गिरायकाचा विश्वास आपण टिकवलेला आहे, ही त्याची पावती आहे. जे चार वर्षापासून आम्ही हे काम करतोय, आमची सहावी पिढी हे काम करते.
सुरुवात कशी झाली होती?
सुरुवात आमच्या आजोबांनी म्हणजे बन्सी महाराज मिठाईवाले यांनी छोट्याशा दुकानात रामतीर्थ खुंटावर यांची स्थापना केली होती आणि त्याचा आज एवढं मोठा बीज झालेलं आहे. हे जे सर्वात महत्त्वाचं आम्ही हाच बघतो की लहान मुलं आहेत हे देवाचे रूप आहेत आणि मिठाई ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलं खातात, त्यामुळे आम्ही त्यांच्या डोळ्यापुढे ठेवून या सगळ्या गोष्टी करत असतो.
मी आपल्या इथं गुलमोहर रोडला बन्सी महाराज स्वीट या दालनात मला काय हे नवीन नाही, मी इथं नेहमी येत असतो आणि आम्ही नेहमी काही मिठाई असेल यांचं म्हणजे गुलाबजाम वगैरे इतके प्रसिद्ध आहेत. बासुंदी झाली, आम्ही प्रत्येक सणवाराला बासुंदी असेल किंवा दिवाळीचा सण असला किंवा आणखी अ, दसऱ्याचं वगैरे काही अ, सणासुदीच्या मुहूर्ताला आम्ही अ, मिठाईला अ, जे गिफ्ट देतो ते खास करून ड्रायफ्रूट असेल, मिठाई असेल, ते आम्ही मुद्दामहून इथं येतो. त्यांच्या मिठाई अ, नगरमध्ये एक अ, म्हणजे नामांकित बन्सी महाराज स्वीट सगळ्यांना माहिती परिचयाचं आहे, ते काही नवीन नाही आहे. त्यांचे आजोबा होते, त्यांचे आता मुलं, त्यांचे अ, नातवंड हे सगळे आमचे परिचित आहेत. पण यांचं अ, एक खास वैशिष्ट्य म्हणजे बन्सी महाराज स्वीट हे नगरमध्ये अतिशय नावाजलेलं एक अ, दालन आहे. आणि आम्ही तिथं अ, किंवा अ, गावातलं अम, जे दुकान आहे ते आम्हाला अ, नेहमी आम्ही तिथं येत असतो आणि त्यांचं अम, मिठाईचं अ, प्रसिद्ध आहे, त्यामुळं आम्ही तिथं अ, येत असतो. आणि ब- बरेचसे गिरायकांना इथं मिठाई अ, चांगली असल्यामुळे बरेचसे गिराईक त्यांना भरपूर आहे, त्याच्यामुळे काही न- त्यांना याची गरज नाही, नाही का, म्हणजे जाहिरात वगैरे करण्याची, नाही का.
अ, मी अ, लहानपणापासून अ, जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून मी या बन्सी महाराज अ, मिठाईवाल्यापासून मी स्वीट घेऊन जात असतो. एकदम ताजे व दर्जाचे, एकदम स्वच्छ, म्हणजे अ, चांगल्या पद्धतीने बनवलेले, अ, गावरान तुपातले, अ, जसे लागते तसे भेटतात. आपण जसे ऑर्डर देतो तसे देतात. अ, तुम्हाला करंजी लागेल, क- शंकरपाळी काही लागू, स्वीट कोणते बी एकदम अ, चांगल्या पद्धतीचे भेटते तिथं. मी जसं मला लहानपणापासून मी इथं येतो तसं मी घेऊन जातो.
माझं नाव रुपाली कुलकर्णी. मी इथे कायमच अ, मिठाई खरेदी करायला येते. एकदम स्वादिष्ट आणि व्यवस्थित अ, मिठाई असते. आम्हाला सगळ्यांना खूप मिठाई आवडते आणि इवन आम्ही कायम प्रोत्सा अ, दुसरेही काही इव्हेंट असतील तरीसुद्धा आम्ही ते सगळे अ, इथे इथं इथूनच घेऊन सेलिब्रेट करतो. इथे म्हणजे बन्सीलाल अ, महाराज अ, यांच्या मिठाईमधूनच. मला जास्त करून लाडू, करंजी आणि चकली खूप छान प्रकारे बनवतात ते आणि खूप स्वादिष्ट असते. आणि जे काही गिफ्टचे पॅकिंग असतात ते पण खूप अप्रतिम पॅकिंग आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ते खूप आवडतात.